किती दिवसात काढाल एवढी माझी विनंती अध्यक्ष मान्य अध्यक्ष मोदय मान्य अनुप अग्रवालच्या लक्षवेधीमध्ये एक्कावन्न बावन मध्ये ही जागा अध्यक्ष मोदय जेलकडे होती आणि मग दोन जानेवारी एकोणीसशे साठ ला ही सहा पॉईंट चौदा हेक्टर जागा ही आपली जेलकडनं कमी होऊन रेव्हन्यू खात्याकडे आली महसूल खात्याकडे आली अध्यक्ष महोदय आता यामध्ये एक नगरपालिकेचं बगीचा आरक्षण आहे यामध्ये बारा मीटरचा विकास योजनेचा रस्ता आहे पण अध्यक्ष महोदय मी स्वतः तो नकाशा बघितला त्यामध्ये जी नदी आणि नाला ह्या दोघांची पूररेषा रेषा जी आहे ती पाच पॉईंट बत्तीस हेक्टरवर आहे आणि पूररेषेच्या रेषेच्या बाहेर फक्त आता झिरो पॉईंट ब्याऐंशी हेक्टर या ठिकाणी एवढं क्षेत्र त्या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय आणि या ठिकाणी एकशे छेचाळीस अतिक्रमण आहे त्यातले चोवीस पक्के घर आहे अध्यक्ष महोदय खरं तर आपल्याला दोन हजार अकरा पूर्वीचे अतिक्रमण आहे एकोणीसशे चौऱ्याण्णवचे अतिक्रमण आहेत त्यामुळं प्रधानमंत्री आवास योजनेचाही त्या ठिकाणी नियम आहे की दोन हजार अकरा पूर्वीचे अतिक्रमण असतील तर त्यांना कायदेशीर त्यांना प्रोटेक्शन आहे आणि त्यामुळे हे अतिक्रमण नियमानु नियमानुसार करणे नियमाकुल करणे आणि बाकी जे अतिक्रमण पूर आहे ते अतिक्रमण काढून टाकणे असे दोन भाग अध्यक्ष मोदी या ठिकाणी आहे तर मी या ठिकाणी तिथले डी सी आहेत तिथले आज उपायुक्त धुळे मा महानगरपालिकेचे यांच्याही चर्चा केली अध्यक्ष मोदय तर हे संपूर्ण बांधकाम जे पूर रेषेच्या आतमध्ये आहेत त्यांना अतिक्रमण हटवणे आणि पूर रेषेच्या बाहेर आहे त्यांना दोन हजार अकराच्या पीएमआयच्या बंधनाप्रमाणे प्रोटेक्शन आहे त्यांना दोघाही बांधकामांना किमान एक वर्ष अध्यक्ष मोदय हो या ठिकाणी लागणार आहे तर जे माननीय सदस्यांनी विनंती केली आहे की ही जागा रिक्त करा ही जागा त्या ठिकाणी पोलीस स्टेशन करता पाहिजे आहे कारण ही जागा पोलीस स्टेशनला देता येणार नाही कारण पूर्ण नियंत्रण रेषेमध्ये आहे पण ही जागा मोकळी करणे तिथे बगीचा करणे तिथे जागा प्रोटेक्ट करणे याकरता काम करता येईल तर एक वर्षभरात अध्यक्ष मोदय ही जागा आपण मोकळी करण्याचा आपण या ठिकाणी निर्णय दहा ऑक्टोबर दोन हजार तेराचा चा जी आर आहे का शासकीय पड जागा इत्यादी जागांवर सार्वजनिक जागा मोकळ्या जागांवर जागा जर कोणाचंही अतिक्रमण असेल तर तो ताबडतोब काढला पाहिजे हा दहा ऑक्टोबर दोन हजार तेराचा चा सरकारचा जी आर आहे कोर्टाने सुद्धा याच्यावर असे आदेश दिलेले अध्यक्ष मोदय आणि त्या ठिकाणी शाळा आहे मदरसे तर या लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल होतील का हे सुद्धा या ठिकाणी जी आर मध्ये म्हटलेलं आहे आणि पूर रेषेच्या आत ती शाळा आहे त्या ठिकाणी लहान मुलांचं भविष्य जीव धोक्यात आहे अध्यक्ष मोदय तर या लोकांवर गुन्हे सुद्धा दाखल झाले पाहिजे अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय मी आधीच सांगितलं आहे की पूर रेषेमध्ये पाच पॉईंट बत्तीस हेक्टर जागा आहे ती जागा रिकामी करणे आवश्यक आहे त्यातून त्यांना अतिक्रमण काढण्याचा आपण निर्णय करतो आहे पूर रेषेच्या बाहेर झिरो पॉईंट ब्याऐंशी हेक्टर आहे त्याच्याही त्या ठिकाणी अतिक्रमण आहे पूर रेषेच्या बाहेरचे अतिक्रमण हे दोन हजार अकराच्या पूर्वीचे असल्यामुळे त्यांना आपल्याला काहीतरी पर्याय व्यवस्था करून करावी लागेल पण एक हे सर्व करण्याकरता आपल्याला महानगरपालिका आणि महसूल प्रशासन या दोघांच्याही बैठकीत हा निर्णय झाला त्यांनी टाईमलाईन कार्यक्रम ठरवला आहे गरज पडल्यास तो कार्यक्रम मी मान्य सदस्यांना देतो पण वर्षभराच्या आतमध्ये हा संपूर्ण परिसर मोकळा करण्यासाठी त्या ठिकाणी शासनाने निर्णय घेतला आहे आणि त्याकरता लागणारे जे काही वेळापत्रक आहे तेही आम्ही तयार केलं आहे लक्षवेधी क्रमांक दोन